सिंहस्थ कुंभमेळा 2027 जवळ येत असताना या धार्मिक आणि भव्य आयोजनाच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील नेत्यांमध्ये सत्ता, श्रेय आणि नियंत्रण यावरून तणाव निर्माण झालेला दिसतोय. मुख्यमंत्री devendra fadanvis आणि मंत्री girish mahajan यांनी सुरुवातीपासून नियोजनावर आपलं वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न केला असला तरी आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण प्रक्रियेत दमदार एंट्री घेतली आहे. त्यामुळे आता प्रश्न निर्माण होतोय की एकनाथ शिंदे हेच गिरीश महाजनांवर राजकीय दृष्ट्या भारी पडतायत का, हेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 2027चा सिंहस्थ कुंभमेळा जसं जसं जवळ येतोय तसतसे महाराष्ट्रातल्या राजकीय वातावरणात चांगलंच तापमान वाढायला लागलंय. युती सरकारमधल्या दोन मोठ्या नेत्यांमध्ये आता थेट संघर्षाची चिन्ह दिसू लागलेत. एकीकडे मंत्री girish mahajan, जे की भाजपचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जे आजकाल स्वतःच्या स्टाईलने राजकारण चालवतात. प्रश्न असा निर्माण झालाय की नगरविकास विभागाच्या जोरावर शिंदे महाजनांवर राजकीय दृष्ट्या भारी पडतायत का? सुरुवातीला सिंहस्थ कुंभमेळ्याचं संपूर्ण नियोजन हे devendra fadanvis आणि girish mahajan यांच्या हातात होतं. यामध्ये त्यांनी एक गोष्ट ठरवून ठेवलेली होती, महायुतीतील इतर सहकारी पक्षांना, इतर मंत्र्यांना, विशेष करून शिंदे गटाला या सगळ्या प्रोसेसमधून जाणीवपूर्वक दूर ठेवायचं. कुंभमेळा म्हणजे फक्त धार्मिक महत्त्व नाहीये, तर त्यातून मोठं राजकीय श्रेय मिळवण्याची संधी असते. विशेष करून प्रयागराज कुंभमेळ्याचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून भाजपने असं ठरवून टाकलं की हा इव्हेंट आपलाच, युतीचा नाही. त्यामुळेच पहिल्यांदाच राज्य शासनानं कुंभमेळ्यासाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापन केलं आणि नियोजनावर आपली पकड कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. पण एकनाथ शिंदे यांचा स्वभाव सगळ्यांनाच माहिती आहे, ते कधीच गप्प बसत नाहीत. त्यांनी चुपचाप नगरविकास खात्याच्या माध्यमातून या नियोजनात एंट्री घेतली आणि ही एंट्री ही अशी सरळ नाही, तर थेट योजनांमध्ये हस्तक्षेप करत गोदावरी नदीच्या स्वच्छता आणि प्रदूषण नियंत्रणासाठी 1400 कोटी रुपयांच्या 3 योजना मंजूर झाल्या. पण या योजनांच्या निविदा नागपूरमधील ठराविक कंत्राटदारांपर्यंत पोचाव्यात यासाठी जाणीवपूर्वक खेळी खेळल्याचा आरोप झाला. शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी महापालिकेकडे आणि राज्य शासनाकडे यावर जोरदार तक्रारी केल्या. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी थेट हस्तक्षेप करत या कामांना स्थगिती दिली. ही सगळी गोष्ट बघता असं लक्षात येतंय की शिंदे आपल्या हातात असलेल्या नगरविकास खात्याचा वापर करून सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संपूर्ण व्यवस्थापनात पाय रोवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी महापालिकेकडून सर्व गोदावरी स्वच्छतेच्या प्रकल्पांची माहिती मागवली आहे आणि लवकरच मंत्रालयात यावर बैठक घेणार असल्याची माहिती मिळते. म्हणजेच आता केवळ बाहेरून टीका करणारे नाही, तर शिंदे थेट त्या मोठ्या इव्हेंटमध्ये सक्रिय भूमिका बजावणार आहेत आणि हेच girish mahajan यांना धक्का देणारं ठरतंय. कारण आतापर्यंत girish mahajan यांनी सुमारे 24,000 कोटींचा प्रकल्प आराखडा सादर केलाय. त्यासाठी 2 ते 3 वेळा मोठ्या बैठकाही घेतल्या, पण या बैठका घेताना त्यांनी जिल्ह्यातील इतर मंत्र्यांना मुद्दामून अलिप्त ठेवलेलं होतं.
एकूणच राजकीय श्रेय एक हाती घेण्याची तयारी त्यांनी सुरू ठेवलेली होती. पण आता शिंदेंनी त्यांच्या त्या मजबूत गडात थेट घुसखोरी केलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे महाजनांची अस्वस्थता वाढली. राजकारणात अशी डावपेच खेळी सामान्य आहे, पण हे सगळं होतंय एकाच युती सरकारच्या आत आणि हे दाखवतंय की सत्तेच्या वाटपावरून, श्रेयाच्या राजकारणावरून आणि खऱ्या अर्थानं नेतृत्व कोण करतंय यावरून महायुतीतही फार काही सुरळीत चाललेलं नाहीये. एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाच्या मदतीनं गिरीश महाजनांना राजकीयरित्या कोपऱ्यात ढकलायला सुरुवात केली आहे का, हे बघणंच आता खूप महत्त्वाचं असणार आहे. पण महत्त्वाची अजून एक गोष्ट म्हणजे कुंभमेळा जवळ येतोय तरीही अजूनही नाशिकला पालकमंत्री नाहीये. खरं तर कुंभमेळा म्हणजे एक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक पर्व. नाशिकमध्ये 2027 मध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा केवळ एक धार्मिक सोहळा नाहीये, तर तो राज्य सरकारसाठी आणि विशेष करून सत्तेत असलेल्या महायुतीसाठी एक राजकीय प्रतिष्ठेचा प्रश्न ठरत चाललाय. हा इव्हेंट यशस्वी करण्यासाठी नियोजनाची सुरुवात आधीच झाली पाहिजे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजपर्यंत नाशिक सारख्या मोठ्या भागाला पालकमंत्रीच नेमलेला नाहीये आणि ही गोष्ट केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणाची नाही, तर थेट राजकीय समीकरणांचा आणि अंतर्गत संघर्षाचा परिणाम आहे हे ओळखायला हवं. जिल्ह्यात जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे असतात, मग ते कुंभमेळा असो, पायाभूत सुविधा असोत किंवा जिल्ह्यातील राजकीय संतुलन, त्यासाठी एक स्थिर आणि जबाबदारी स्वीकारणारा चेहरा हवा असतो. पण 2024 नंतर अजूनही नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला नाहीये. ही एक गंभीर शोकांतिका आहे. सिंहस्थ सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोहळ्याची तयारी सुरू असताना लोकल लेव्हलवर समन्वय साधणाऱ्या व्यक्तीचा अभाव म्हणजे सरकारी ढिसाळपणा की राजकीय खेळी, हा एक मोठा प्रश्न आहेच. असो, सध्या तरी एकनाथ शिंदे कुठून ना कुठून तरी नाशिकच्या कुंभमेळ्यात हस्तक्षेप करणार आहेत हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.